बद्दल आपण काय सांगणार आहात सर?
अ, अंबड तालुक्यातील अंबड तालुका व घनसावंगी तालुका यासाठी आपण एकशे त्र्याऐंशी रिक्त पद पोलीस पाटील पदांची भरतीची लेखी परीक्षा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यशस्वीरित्या संपन्न झाली आहे. त्याचा निकाल उद्या म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी दोन हजार पंचवीस रोजी अ, प्रसिद्ध करणार आहे आणि पंधरा तारखेपासून आम्ही त्याचा अ, मुलाखती घेणार आहे तहसील कार्यालय अंबड येथे. सर्व उमेदवारांना अ, सूचना आहे की जे उमेदवार मुलाखतीस पात्र होतील त्यांनी रेक्रूट डॉट इन जी वेबसाईट आहे आपली अधिकृत, त्या वेबसाईटवर त्याचा अ, कार्यक्रम बघावा आणि त्याप्रमाणे मुलाखतीसाठी पंधरा तारखेपासून अ, सकाळी आठ वाजल्यापासून तहसील कार्यालय अंबड येथे उपस्थित राहावे. आपल्याला अ, जे कागदपत्र दिले अस- अ, जाहिरातीत नमूद केले ते कार्य ते सर्व कागदपत्र घेऊन आपण उपस्थित राहावे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ही भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शी आणि निष्पक्ष आहे. याच्यात कोणालाही अ, वाव नाही आहे चुकीच्या गोष्टींना. तुम्ही अ, कोणत्याही दलाल किंवा एजंटला भेटू नका. तुम्ही डायरेक्ट इंटरव्ह्यू आपला होणार आहे, त्यासाठी अ, सर्वांनी प्रिपरेशन करून या. अ, हीच मला प्रशासनातर्फे आपल्या सर्वांना अ, विनंती करायची.
अ, सर, आपलं नाव?
मी उमाकांत पारधी, उपविभागीय दंडाधिकारी, अंबड.